सद्गुरुनाथ महाराज की जय. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज विरचित ग्रामगीता ग्रंथ, अध्याय सातवा, आचार प्राबल्य. श्री गुरुदेवाय नमः. एका सज्जने प्रश्न केला, लोक रहाटी कळली आम्हाला, पुढारी नेते सुधारती गावाला, सत्य हे सारे. परिभलत्यांनीच गोंधळ घातला, पुढारी पुढिलांचा अरी झाला, तयांच्या नगाऱ्या पुढे कसला आवाज आमुचा तानमारी. न्यायदेवता सिंहासनी बसविली, तीच अन्याय करून गेली, मग कैची सुव्यवस्था आली, सांगा सांगा. सत्संगतीसी पंडित बोलाविला, त्यानेच गावी कलह केला, शहाणा म्हणावा तोच निघाला महामूर्ख जैसा. प्रसन्नते करिता ठेविले गायन, तेथे ऐकावे लागले रुदन, आपल्या पोटाची सोय व्हावी म्हणून अडे ओरडे. घोडे शिकवाया आणला स्वार, तोची पडला मोडूनी कंबर, कैसे बसतील मग इतर घोड्यावरी. इमानदार म्हणून पाहिला धनी, त्यानेच केली बेईमानी, आता विश्वास ठेवावा कोणी कोणावरी. मुले शिकविण्या ठेविला मास्तर, त्यानेच केला दुर्व्यवहार, शिक्षकाशीच शिक्षणाची जरूर ऐसे झाले. औषधी द्याया आणिला डॉक्टर, त्याने रोग्यासी दिले जहर, आता कोणी करावा उपचार, सांगा सांगा. ऐसे झाले आमुच्या गावी, सांगा काय व्यवस्था करावी, कोणास हाक मारुनी घ्यावी विश्वासाने. जनमनात येईल ते करीती, दारू पिती तमाशे नाचविती, पुढारीच पुढाकार घेती ऐशा कामी. गुंडास धरुनिया हाती, करीती मनी येईल त्याची फजिती, त्या वाचुनी पुढाऱ्याची गती, म्हणती प्रगती पथा येईना. ऐसेची धरिले त्यांनी मनी, नाश केला गावी फिरुनी. आता चोरची झाले धनी, सज्जन मेले उपवासी. गाव सगळेची बिघडले, आपल्या परी स्वैर झाले. नाही कुणाचे वर्चस्व राहिले कोणावरी. सांगा सांगा काय करावे, तुम्ही म्हणता गाव सुधारावे. कोण्या मार्गे आपण जावे ऐशा स्थिती. आपण करावे काही साधन, हसती टिंगल करुणी जन. म्हणती हा आला साधू कुठून, पोट भरावया. खराटा घेऊनी झाडझूड करावी, तेथेची मल विसर्जना बसवी. म्हणती तुमची सेवा तुम्ही चालवावी, आम्ही करू ऐसेची. काही सांगावे शहाणपण, म्हणती तुम्ही सांगणारे कोण. खुशी वाटेल तैसे करुण राहू आम्ही. ऐसी झाली गावाची स्थिती, वाईट वाटते हृदयाप्रती. सोडूनी जावे गावा येई चित्ती, परी जीवा आवडेना. शेवटी आलो तुम्हासी शरण, तुम्ही गाव केले आदर्श म्हणून. कैसे वळविले तेथील जन, सांगा आम्हा लागुनी. मित्रा तू विचारिला प्रश्न बरवा, अति हर्ष झाला माझिया जीवा. मी सांगेन धरुणी भावा वर्म माझे. प्रथम कळू दे तुझी साधना, काय ठेवितोसी आपुली धारणा. दिनचर्येची कैसी रचना आहे तुझ्या. हेची आहे मुख्य खूण, जोवरी वक्त्याचे न दिशे आचरण. तोवरी लोक वागतील म्हणून समजू नये. लोकांसी जे जे शिकवावे, आधी आपणची आचरावे. नुसते पुढारी म्हणून मिरवावे, तेने आदर न वाढे. एक एक विषयाचे विड पुढारीपण, घेऊनी तैसे केले आचरण, त्यांनीच बिघडवू शकले गाव पूर्ण. गुंड व्यसनी व्यभिचारी. तैसेची गाव सुधाराया आपण, विशेष केले पाहिजे आचरण. जेणे येईल अंगी आकर्षण, गावास वेधून घेणारे. एर पुढारी असोत सर्वही, परंतु आपला मार्ग खुंटला नाही. लोक जणू वाटची पाहती सदाही, कोण होतो पुढे म्हणूनी. यासाठी नाही निराशेचे नाही कारण, आपण आचरणे साधावे पुढारीपण. सत्याची प्रभावी सर्वाहून, ही अमोल खूण विसरू नये. ज्याने सत्याशी नाते जोडले, त्याचे अंगी गुरुत्वाकर्षण आले. सांगण्याहुनही सामर्थ्य चाले त्याच्या शुद्ध जीवनाचे. यासाठी प्रथम पाहिजे इंद्रिय निग्रह, खानपानादिकी नियमाग्रह, सर्वची विषयी असंग्रह आपुल्यासाठी म्हणूनी. पवित्र मित आहार विहार, निद्रा थोडी शांती फार, सदा प्रसन्नता मुखावर बोलता चालता. यमनियमादी तैसी आसने, साधुनिया आरोग्य राखणे, बुद्धिबल चातुर्य वर्तने तेजोमय असावी. आपुल्या कष्टावरीच जगावे, कुणाचे उपकार अंगी न घ्यावे, कमीत कमी खर्चाने राहावे साध्या घरी. अंग झाकण्यापुरते कपडे शिवले असावेत साधे भाबडे, शौक पाणी न आवडे राहावे ऐसे. आपुले परक्याचे हित दोन्ही असावेत लक्षात, जेणे परक्यासी वाटे पसंत तैसा व्यवहार करावा. आपुल्या कोणत्याही कारभारी अन्याय न व्हावा कोणावरी, सावधानी असावी हृदयांतरी सर्व काळ सत्याची.
दया, क्षमा, क्षांती, नम्रता, प्रत्येक जागी प्रामाणिकता, सरळपणा आणि प्रेमळता ही दैवी संपत्ती साधावी. सार्वजनिक कामी जाऊनी कष्टत जावे निस्पृहपणी. जाती पक्ष मित्र शत्रू म्हणूनी पक्षपात कोठे नसावा. असभ्य हेकट नसावे वर्तन, कर्कशता न दिसावी वागण्यातून. कुणाचीही निंदास्तुती ऐकून दुराग्रही मन न करावे. प्रत्यक्ष दोष पाहिल्याविण अथवा न समजता विश्वसनीयाकडून करू नये न्यायदान शोधल्या वाचून सर्व पक्ष. सामुदायिक जबाबदारी असेल जी जी नागरिकावरी, न चुकता पाळावी ती निर्धारी, स्वार्थ उरी न ठेवता. न करावी कुणाची निंदास्तुती, आपण आदर्श करावी कृती. स्त्रिया मुले वृद्धादी सर्व सांगाती वागावे प्रेमे विश्वासे. राखावी शब्दांची किंमत, वेळेचे महत्त्व सदोदित. दुसऱ्याचे सुख दुःख आघात हित आपुना इतुकेची जाणावे. हे सर्व जव पाहतील जन, म्हणतील हाची आहे सज्जन. वाढेल तुमच्या कार्याचे महिमान हळू हळू. लोकांसी कळेल तुमचे वर्तन, अंतर्बाह्य सात्विक पूर्ण. मग पाहतील देवाप्रमाण तुम्हा लागी. मित्रा ऐसे जव तू करीशी, तव लोक राहतील प्रसन्न तुजशी. ऐकण्याची वाटेल खुशी लोकांना तुझे. म्हणतील तुम्ही सांगावे तैसेची आम्ही वागावे. तुमच्या बोलण्यातून निघावे तरी मरण होईल आमुचे. तेव्हा प्रथम करावा विचार, आपण घ्यावा की नाही पुढाकार. एकदा पाऊल टाकता समोर, मागे घेऊ नये कल्पांती. ज्यासी वाटे जनसेवा करावी त्याने प्रथम लोकलाज सोडावी. आपुल्या आत्म्याची ग्वाही घ्यावी कार्य सत्य म्हणूनिया. ज्यात आहे सर्वांचे सुख ते सत्कार्य सत्य न करिता राहावे विन्मुख. हे तो आहे घोर पातक समजूनी घ्यावे. सहायेल तैसी करावी सुरुवात मुरवावया जनलोकात. हृदयात आणि इंद्रियात मेळ राहू शके ऐसी. क्रमाने पाऊल पुढे घ्यावे कार्य करिता समाधान मानावे. विरोधकांसी उत्तर द्यावे नम्रतेने. लोकांशी बोलणे शिकवावे तरी आपण उत्तमची बोलावे. बोलण्यात माधुर्य ओतावे आपुल्या प्रेमे. आपुल्या बोलण्याने उबगतील जन ऐसे कधी न करावे भाषण. कोणाचेही पूर्ण ऐकल्याविन न द्यावे मधून उत्तर. आपुले बोलणे प्रेमाचे दुसऱ्याचे बोलणे क्रोधाचे. परी ते सहन करावे त्याचे वार अंगी. दुसऱ्याने कितीही क्रोध केला तरी हसुनी पाहिजे मावळीला. उत्तर देता यावे शांतीने त्याला आपुल्या परी. शंका विचारावयाची दाटी लागेल पदोपदी पाठी. सहन करुनी ही आटाआटी पाय पुढे टाकावा. एकदा झालिया निश्चय मग लोकची होती सहाय्य. कामे करावयाची सोय सोपी होते. आपोआपची होतो निर्वाळा तांडा जमतो भोवती सगळा. निवडावा त्यातुनी जिव्हाळा आहे कोणा. त्यासची साथी करावे शक्तियुक्तीने मन भरावे. कार्य करावयासी सोपवावे आपुल्या जैसे. ऐसे मिळता काही जण आरंभ झाला सत्कार्या पूर्ण. मग सहजची घ्यावे महत्पुण्य गाव सेवेचे. याहुनी नाही दुसरा उपाय, आपुल्या गावाची लागाया सोय. हाची मंत्र आहे सिद्धांतमय, गाव आपुले सुधारावया. हे ऐकुनिया माझे उत्तर, प्रश्नकर्ता बोलला चतुर. यास लागतील दिवस फार, तोवरी गावाचे होईल कैसे. आपण सांगितले जे साधन, तेही आहे महाकठीण. कोण साधील यमनियम आसन ध्यानादी सर्व. त्यासी वर्षही बरीच लोटती, तोपर्यंत आमुचे गात्रे शिथिल होती. मग पाहिल कोण गावाप्रती उत्तम आहे की वाईट. आम्ही मध्येच गेलो मरून, मग इच्छा राहील अपूर्ण. काय सांगावे पुढे कोण करील कार्य आमुचे. यासाठी सांगा सोपा उपाय, ज्याने साधेल सर्व सोय. देऊ आम्ही खर्च जरी ये त्यासाठी काही. मित्रा ऐक याचे उत्तर, तुझ सोडूनी गाव व्हावे सुंदर. ऐसी इच्छा धरशील तीव्र, तरी ती वेडेपणाची. माझे गाव सुंदर व्हावे, मी चोर जारजी राहावे. ऐसे विसंगत दिसते आघवे म्हणणे तुझे. शक्ती व्यक्तिशुद्धिविन दुसरा उपाय काय आहे व्हाया सहाय्य. टिकविण्यास गावी उत्तम सोय, याविन मजला दिसेना. तू म्हणशील सत्तेने सुधारावे, ताबडतोब कायदे करावे. तुझ्यासारखे टाळतील आघवे, ते तैसेची ठेवावे स्वार्थी जन. हे म्हणणे कोण ऐकेल, कितीही उदार बोलले बोल. तरी जनमन ते ओळखील, छितू करील आमुचीही. आणि तैसेची करू जावे, तरी गाव कैसे सुधारावे. व्यक्ती मिळूनीच गाव आघवे, हे विसरता सर्व फोल.
लोक सुधारणेच्या रेषा फाडती, पैसा देऊन करू म्हणती, परी पैसा घेऊनी फसविती, ऐसे लोक उभेच तेथे. करू म्हणती व्याख्याने देऊन, तरी लोकही शिकती व्याख्यान. काय होये यातुनी निष्पन्न, जोवरी मानव ना बदले. त्यास मुख्य पाहिजे अंतःकरण, जिव्हाळ्याची सेवा पूर्ण, तरीच ग्राम होईल नंदनवन अवडंबरा वाचुनी. वास्तविक त्यासी वेळही नाही, सवेच चालेल सुधार नाही. सुरू करुनी सांगत जाई, शिकवी मनासही जना. बोल बोल याचे उत्तर, तुझी तयारी आहे काय सत्वर? नाही तरी वेळ मात्र गमावू नकोस आमुचा. तेव्हा तो निराशेने वदला, अपरिग्रह जरी आम्ही केला, काय राहील मुलाबाळाला, मग काय झाला फायदा माझा. कासया करावे एवढे कठीण, चालू द्या जैसे चालती जन. आपणची दुःखी होऊन का मरावे यासाठी. ऐसे बोल ऐकता प्रश्नकर्त्याचे, बोललो तुम्हीच गुंड गुंडाचे, पुन्हा त्यातही आमुचे सहाय्य घेता बुडवाया. तुम्हीच गाव बुडविला, सांगावयासी आले बोलबाला. ऐसाची वाटे घात झाला सर्व गाव देशाचा. तुमच्यावरुनी मज बोध झाला, देश अशांनीच गर्देत घातला. शहाणे म्हणून नाश केला गावाचा तुम्ही. प्रथम जे तुम्ही बोलले, जे जे जन सुधारण्यास आणले, त्यांनीच गाव बुडविले आमुचे सर्व. हे म्हणणे सारे लटके, तुम्हासीच द्यावे वाटे फटके. नाही तरी करा आता निके, सांगतो तैसे. तो भला काही पाय घेईना, फसला मोह कर्दमी नाना. म्हणे आलो होतो आपुल्या दर्शना, लाभ होईल म्हणूनी.
गावी येती साधू महंत, कार्यकर्ते विद्वान पंडित. त्यांचे संगती तैसा तैसा शास्त्रार्थ, करावा हीच रुची मज. जैसे आम्ही पोथी पुराण वाचतो, तैसीच त्याची चर्चा करतो. कोण शहाणा हे पाहतो वरच्या वरी. तैसा बोललो आपुली ज्ञान चर्चा, नेहमीच चालती गप्पा आमुच्या. होतील कधी काळी मनाच्या भावनाही ऐशा. तुम्ही तर नेटची लावला, सांगता सुरुवातची करावयाला. यास पाहिजे विचार केला काही वर्ष. मी ऐकले त्याचे म्हणणे, विव्हळ झालो जीवे प्राणे. ऐसेही जन निर्मिले भगवंताने, वाटले मना. हात जोडले तया प्रती, म्हणालो आता नको आपुली संगती. बहुज्ञान दिले तुम्हा प्रती वस्तादाने. परंतु यापेक्षा मूर्ख बरे, ते ऐकोनी घेती बिचारे. आम्ही प्रयत्न करू म्हणून सारे, घरी जाती सद्भावे. तुम्ही दिसता पडत मूर्ख, दुसऱ्या दुखवूनी घेता सुख. कळोनी नवळे याचे कौतुक, करावे तरी लाजिरवाणे. परी आता एक ध्यानी ठेवावे, याने आपुले भले कधी नोहे. परी कुणाचेही समाधान पावे, या चर्चेने क्रियायोगे. परी आता असो मजसी ऐसा प्रश्नकर्ता भेटला, तैसा का कोणी शहाणा उठला. तरी त्याने घातची झाला ग्रामसेवा कार्याचा. बोलण्यात ते अतिशहाणे, परी कार्य त्यांचे ओंघळवाणे. कैसे गाव सुधारेल याने सांगा मज. न सोडताही पेंढारीपण, त्यांना पाहिजे पुढारीपण. इच्छिती संन्याशाचा सन्मान, पत्नी घेऊनी खांद्यावरी.
साधूशी भाविकपणे बोलती, मूर्खापाशी महंत होती. व्यसनी लोकांमाजी मिळून जाती, व्यसने भोगता. आपणा सर्वत्र मान मिळावा, धनाचाही संग्रह व्हावा, आणि जरा ताणही न लागावा, ऐसा व्यापार हवा त्यासी. हेची ओळखावे धूर्तपण, यासीच पडत मूर्ख म्हणती शास्त्रज्ञ. त्या लागी करुनीही प्रयत्न, असाध्य त्याचा खाता रोग. त्यापासुनी ग्राम वाचवावे, खरे सात्विकपण गावी भरावे. सरळपणासाठीच प्रयत्न करावे सुधारकांनी. यासी मज एक साधन सुचे, जे जे असतील गावी ऐसे, आधी त्यांचे लागावे कासे, ससेमिरा घेऊनिया. जे जन बोलण्यात जिंकती, आचरणात मागे राहती, त्यांची घ्यावी चातुर्य झडती, ग्राम हाती घेऊनी. फुकी ज्ञान चर्चा नाही झाली, म्हणून ज्ञानशक्ती कमी पडली, ऐसी कधी न पडावी भुली लोकास माझ्या. अदंब दया भयादी गुण, त्यासीच गीता म्हणे ज्ञान खून. क्रियावान तोची पंडित पूर्ण, सर्व भूतहिती रत. लाख बोलक्याहुनी थोर, एकची माझा कर्तबगार. हे वचन पाळूनी सुंदर, गाव सुधारावे कार्याने. सुधारणेची करिता बोलणी, म्हणावे चला कामे करू मिळुनी. घ्या हे टोपले माती भरुनी, शिरावरी आपुल्या. सर्वासीच लावावे काम, हाची मार्ग सर्वात उत्तम. यानेच बनेल आदर्श ग्राम, साय देता सत्कार्या. आदर्श न करिता जीवन, कैसा मिळेल आदर्शाचा मान. कैसा जगी आदर्श होय निर्माण, तुकड्या म्हणे. इति श्री ग्रामगीता ग्रंथ, गुरुशास्त्र स्वानुभव संमत. कथिला ग्रामोन्नतीचा आचारपथ, सातवा अध्याय संपूर्ण. सद्गुरुनाथ महाराज की जय.